नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीचा संपूर्ण गायींचा बाजार पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची तारीख आहे 31 जुलै 2025, वार आहे गुरुवार. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या गायींची तुम्हाला मार्केट रेंज घर बसल्या समजून जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
काय बोलतो व्यापारी इथे? गाड जाऊ दे मोकळे म्हणून शिव. बोला वाट नाही, 100 बोला वाट नाही, 100 बोला वाट नाही, कुठे दिली म्हण.
हो, कशी दिली?
65ला.
65ला दिली काय? कोणी घेतली?
आम्ही.
शेतकरी आहेत काय?
या या इकडं जमीन निघते.
बर, पाहू शकता. नाव काय तुमचं मामा? नाव काय? विकणारच.
बाप्पू आवाळे.
बापा आहे. गाव कोणतं?
सावळ.
व्यापार ना?
व्यापार.
आणि हे शेतकरी कुठले आहेत?
कोल्हापूर.
कोल्हापूरचा आहे. 65ला व्यवहार झाला. अंगाची साडाची गॅरंटी. चालतंय, ठीक. पाहू शकता, वेलेली गाय आहे. पाहू शकता गाय मित्रांनो, 65,000 रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. साडात वगैरे अंतर ठेपाला. दाताला कसे आहे?
दोन दात आहे.
चालतंय, ठीक आहे, ओके. दाढाला वगैरे पण मोठी गाय आहे.
घरी कुठं शेतकऱ्याचं लागणार डोक्याला.
काय किंमत सांगताय?
75,000.
75,000. वेत किती आहे दाताला? सहा दात. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल?
कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा.
81 49.
81 49.
75.
75.
71 60.
71 60. चालतंय. दाताला कसं म्हटलं? सहा दात. बांधा. पाहू शकता मित्रांनो, गाय दाताला वगैरे मोठे. बर बर, गणेश भोसले नाव आपलं. पाहू शकता मित्रांनो, गाय ठेप्याला वगैरे कसे आणि किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. गाय साधारणतः 20-22 लिटर पेल अशा मापाची गाय आहे. तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकताय तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, ज्यांच्या मंडपातील गायीसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता, साडात अंतर वगैरे. दाताला कसे आहे?
आदत आहे.
आदत आहे. काय किंमत सांगताय?
किंमत सांगायला 1,25,000.
1,25,000. कितीला मागणी आहे आता चालूची?
1.10ला मागतात.
1.10ला. मोबाईल नंबर सांगा.
98 22.
98 22.
12.
12.
77 92.
77 92. गाव कोणतं?
झारगडवाडी.
नाव काय आपलं?
प्रशांत निकम.
प्रशांत निकम, झारगडवाडी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. टॉपची कालवट आहे मित्रांनो, पाहू शकता. ठेप्याला वगैरे, साडात अंतर वगैरे. चालतंय, ठीक आहे, बंद.
पाहू शकता मित्रांनो, गाय कच्ची आहे परंतु धडाला वगैरे ठेप्याला वगैरे चांगले. गाय 20-25 लिटरच्या आसपास दूध पिएल. कोणाचे आहे मामा हे? काय किंमत सांगता?
किंमत सांगतोय 85.
85. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
काय होतील 10-5 रुपये.
दूध किती पिलंय तिचं?
दूध पिळे 22 लिटर. 11.
22, 11 11. वेत किती आहे हिचं?
यात चौथं.
चौथा आहे. व्यापारी आहे, शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का? मोबाईल नंबर सांगा.
77.
77.
09.
09.
13.
13.
73.
73.
67.
67. गाव कोणतं?
शाळगाव.
शेळगाव. चालतं, ठीक आहे. मागते ते आता चालू?
हा.
कितीला मागतात? 60-65ला मागतात. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो.
दादा डोंबाळे.
दादा डोंबाळे, शेळगाव. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय, ठेप्याला वगैरे तुम्ही चांगली गाय आहे. साडात अंतर सायदा ते आहे का? बर, किती पिले पहिला? 22. काय किंमत सांगता?
75.
75. द्यायचं घ्यायचं काय?
65,000.
मोबाईल नंबर सांगा.
9860.
9860.
67.
67.
17.
17.
76.
76. गाव कोणतं?
सराफवाडी.
सराफवाडी. व्यापार ना आपला?
हा, व्यापार.
चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठेप्याला वगैरे पाहू शकता गाय कशी. चालतं, ठीक. पाहू शकताय, 4.5-5 महिन्याची गाभण तपासून आहे. 4.5 महिन्याची आहे ना? दूध किती आहे चालूला? ओढा बरं इकडं. पाहू शकताय, ज्यांना गाभणसाठी पाहिजे गाय, तर गाभणसाठी कमेंट देतात, तर त्यांच्यासाठी ही गाय दाखवतो.
रुपये सांगतोय.
गाभणची पलीकडली.
हा, 5 महिने.
दूध किती आहे चालू?
हा?
दूध दूध
दूध आहे तिला 5 लिटर.
अडीच अडीच?
अडीच अडीच लिटर.
बर, मोबाईल नंबर सांगा.
9579.
9579.
080562.
080 562.
562.
गाव कोणता आहे?
गाव जवळची.
जवळची. 25,000 रुपयाला देतो म्हणतायत. 4.5 महिन्याची गाभण.
काय बसल्यावर कमी जास्त होईल.
आणि 5 लिटर दूध.
काय अडचण?
तरी पण समोर बसल्यानंतर, आल्यानंतर कमी जास्त आणखी होते. किती वेत आहे ह्याचं?
आता पोटातलं तिसरं आहे.
पोटातलं तिसरं आहे. चालतं, ठीक आहे. पाहू शकता, ही गाय घेतलेली आहे. तुम्ही घेतलेली आहे ही गाय? गाव कोणतं आपलं? मानदहीवडी. किती रुपयाला खरेदी झाली? 1,11,000 रुपये. किती किंमत किती सांगितलेली?
55.
1.45. 1,11,000ला झाली. दाताला कसं आहे? चौसा आहे का? बर, मोबाईल नंबर सांगा.
7249655616.
चालतं, ठीक आहे. मान दहिवाडी, 1,11,000 रुपयाची हिची खरेदी झालेली आहे. 90,000. किती लिटर पिलं दुधात?
25.
25. ओढा बरं एकदा पुढं.
द्यायचं घ्यायचं काय आहे हिशोब? मोबाईल नंबर सांगा.
9356.
9356.
21 38 70.
21 38 70. गाव कोणता आहे?
सावळ.
सावळ. व्यापार ना आपला? चालतं, ठीक. पाहू शकता, ज्यांना कच्ची गाय पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी एक महिना वेळेला बाकी आहेत.
महिना टायमिंग आहे. महिना टायमिंग आहे.
एक महिना बाकी आहे ना?
हा.
किती वेळा खाली होणार?
हे तिसऱ्यांदा खाली होती.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे. धाडाला वगैरे मोठे आहे. काय किंमत सांगताय?
ही सांगतो किंमत सांगाय.
तिकडे जाऊन बोला की थोडं.
सांगा.
त्याची किंमत 75,000.
75. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं घ्यायचं.
कमी जास्त होईल.
कमी जास्त.
कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 992205 41 93.
हा, 992205 41 93. गाव कोणता?
गाव शिरसुफळ.
शिरसुफळ. चालतं, ठीक.
गाण्या काही सोडी. गाण्या काही सोड.
थांबा, ए थांबा, सोड नका काही, थांबा राव.
बर, फायनल कसं होईल ह्याचं?
फायनल का?
हा.
75 पर्यंत करू फायनल.
75ला. चालतं, ठीक आहे.
माहिती आहे सगळं.
हे विकली का नाही अजून? आहे का? ह्याची काय किंमत सांगतो?
85.
85. साडा दारा गादरी सडा आहेत का? बर, दुसरी ही आहे का तुमची?
दिले.
ही किती दिली?
72.
72ला. बर, दाताला कशी?
दोन दात.
दोन दात. बर, पाहू शकता मित्रांनो, 72ला दिली. दोन दात आहे, कच्ची गाय आहे, लागल्यावर चांगली दिसेल अजून. मोबाईल नंबर सांगा बरं.
10 45 89 77.
801045 8977. गाव कोणतं?
बेगवण.
बिघ. चालतं, ठीक. तर पाहू शकताय हे गाय. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी आहे. बर, पाहू शकता मित्रांनो. काय किंमत सांगताय कालवडी? 1.5. गाव कोणतं आपलं? बावड्यात आहे. बर, किती द्यायची फायनल?
90.
90 पर्यंत. दाताला कसे? नाव काय आपलं?
रफिक शेख.
हा?
रफिक शेख.
रफिक शेख. मोबाईल नंबर सांगा.
9860.
9860 31 83 43.
31 83 43.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, व्यवहार झाल्यानंतर कसे सड वगैरे फोडतायत, तर चेक करतायत. तर तुमचा व्यवहार झाल्यानंतर सुद्धा असं तुम्ही सड वगैरे फोडून चेक करून घ्या. पाहू शकता मित्रांनो, या गायची माहिती जाणून. सहा दात आहे. काय किंमत सांगताय? पाहू शकता मित्रांनो, का असेल जरा एकार आहे गाय. काय किंमत सांगताय? 1.40. द्यायचं घ्यायचं काय? काय लाखाच्या आतनं 95 90ला. मोबाईल नंबर सांगा. चालतं, ठीक. गाव कोणतं आपलं? कुरकुमचा. व्यापार ना आपला? चालतं, ठीक आहे.
चांगली गाय पण थोडं.
चला चला. आजचा बारामतीचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजार भाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.